Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गेवराई तालुक्यातील रिधुरी या गावात आहोत, माजलगाव तालुक्यातील.
महाराष्ट्र तालुका.
सर तौर सर नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
जमा दादा राठोड, राहणार रिधुरी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हां, बरं. आपण एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट कधीपासून वापरतात? 3 वर्ष झालं. आपण खरबुजाला एकदम पहिल्या वर्षी 17 मध्ये 2017 तुम्ही प्रोडक्ट वापरले, जवळपास 4-5 वर्ष खरबुजाला तुम्हाला घरून प्रोडक्ट दिले. त्याच्यानंतर आज कॉपेज तुम्ही वर्षातून किती वेळेस वापरतात? हे एसव्हीचं कॉपेज जे आहे, कॉपर फेरस झिंक, हे वर्षातून किती वेळेस उसाला त्याला ह्याला किती वेळेस फवारतात? बरं. कॉपेज आता आपण 3 दिवसापूर्वी सोयाबीनला स्प्रे केला होता, तर याच्यात तुम्हाला बदल काय वाटलाय?
बदल हिरवी झाली ना आता आपली इकडे हिरवी झाली.
आता बाकीचे शेतकरी मित्र आहेत, सर तुमचं नाव सांगा.
रमेश गंगाधर.
बरं, आपण जे आज बघत होत प्लॉट जो आहे जवळपास 2.5-3 एकरचा पूर्ण प्लॉट आहे, पूर्ण हिरवागार झालेला आहे. हा प्लॉट पूर्ण पिवळा होता, आपण 4 तास ह्यांना सोडायला सांगितले होते. त्यानंतर ह्या 4 तासात आपण काय बदल झाला आपण बघू शकतो मित्रांनो.
100% फरकच पडला. तुला दिसतंय ना काय
हे कडीचे 4 तास आहेत, हे 5 तास पूर्ण फवाराचे राहिले होते शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो. आणि इथून पुढे ह्या इथून समोर जो आपण जे दिसतो हा प्लॉट पूर्ण फवारलेला आहे. आज जवळपास 3 दिवस पूर्ण झालेले आहेत. 3 दिवसामध्ये झालेला बदल मित्रांनो. बरं तर सर, बाकी इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील?
एकदम औषध चांगलं आहे. तुमचं मार्गदर्शन 2-3 वर्षापासून असल्यामुळे ते SP औषध सगळे आपले हे
कॉपेज आपल्यासोबत आज गजानन कृषी सेवा केंद्राचे संचालक संतोष जावळे. जावळे सर नमस्कार,
उभा राहणार, उभा राहणार
तुम्हाला काय वाटतं रिझल्ट बद्दल?
रिझल्ट एकदम नंबर एक आहे.
आज कॉपेजचे जे आपण स्प्रे पाहतो पिवळ्या पडलेल्या आहेत, ह्याच्यात आता हे 3 दिवसात तुमच्या डोळ्याला चमत्कार वाटतो एवढा बदल?
झाला 100% आहे ना.
आहे ना, 100%.
शेतकरी मित्रांनो आपण पाहतो हे बघा आता ह्या तासापासून आपण इकडे फवाराच राहिलो होते.
हा, 4-5 तास.
ते सोयाबीन उत्पादक शेतकरी आता महाराष्ट्रातले जे व्हिडिओ बघणार आहेत ह्यांना तुमचं एसव्हि कॉफेझ बद्दल काय सांगणार राहील?
चांगला औषध आहे एसव्हि कॉफेझ, सगळ्यांनी फवारणी करायला पाहिजे.
हां, करायला पाहिजे. महाग वाटतंय,
काय आता महाग आहे थोडंफार, पण काय महाग आहे.
मागे वाड्यामुळे सगळं मागं झालं, त्यामुळे काय हे नाही.
रिझल्ट समाधानी आहेत मनातून,
100%.
रिझल्ट चांगला आहे.
हा.
कारण आपण 4 तासातच पाहत होतो. शेतकरी मित्रांनो खरोखरच एक 3 दिवसात हा प्रॉब्लेम बघा किती जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी केंद्रावर संपर्क साधा. त्यासाठी मोबाईल नंबर आहे 9850825383.
मित्रांनो, हा जे प्लॉट आहे हा पूर्ण फवाराचा राहिलेला आहे, आपण पाहू शकतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.